बघा, राज्यातील मोठी बँक होणार बंद. तर काय आहे ही कोणती मोठी बँक ते आपण बघणार आहोत. आर बी आयने लावले त्याच्यावर निर्बंध. तर काय बँक आणि काय नाव आहे त्या बँकेचे, कोणाकोणाचे त्या बँकेत पैसे आहे, काय आहे ते आणि कोणाला याचा फटका बसणार ते आपण बघूया. तर बघा, खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागातील औरंगाबाद जिल्ह्यातील आदर्श कोऑपरेटिव्ह पतसंस्थेत दोनशे कोटीचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आले होते. अशातच आता औरंगाबाद शहरातील एका बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून निर्बंध लादण्यात आले आहे. बघा, औरंगाबाद शहरातील बँक आहे. यामुळे संबंधित बँकेतील खातेधारकांमध्ये गोंधळाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या निर्बंधाच्या पार्श्वभूमीवर संबंधित बँकेतील ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या बँकेवर आर बी आयने निर्बंध लावल्याचे समजताच ग्राहकांनी बँकेत तोबा गर्दी केली आहे. कोणत्या बँकेवर लावले निर्बंध? बघा, कोणत्या बँकेवर लावले आहे ते बघूया. मिळालेल्या माहितीनुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने औरंगाबाद शहरातील अजिंठा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, तर बँकेचं नाव काय? अजिंठा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक या सहकारी बँकेवर निर्बंध लावले आहेत. शहरातील जुना मोंढा येथील जाधव मंडी परिसरात वसलेल्या या बँकेवर निर्बंध लावण्यात आले असून यामुळे सध्या या बँकेत ठेवी असलेल्या ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यामुळे बँकेत सकाळपासूनच मोठी गर्दी पाहाय पाहायला मिळत आहे. आर बी आयने याबाबत काल अर्थातच एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी आर बी आयने ते ने काल प्रसिद्ध पत्रक निर्गमित केले आहे. आर बी आयने काढलेल्या प्रसिद्धीपत्रकात या बँकेला नवीन कर्ज वितरण करण्यासह अग्रिमांचे नूतनीकरण, कोणत्याही प्रकारची गुंतवणूक आणि नवीन ठेवी स्वीकारता येणार नाही असे नमूद करण्यात आले होते. तर तसेच या प्रसिद्ध पत्रकातून सदर बँकेवर पुढील सहा महिने निर्बंध राहणार अशी माहिती समोर आली आहे. म्हणजे निर्बंध आता सुद्धा आहे. तर या दरम्यान आर बी आयने घेतलेल्या या निर्णयावर संबंधित बँकेच्या संचालक मंडळाकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या बँकेला आता आर बी आयच्या परवानगीशिवाय कोणतेच काम करता येणार नाही. तर आर बी आयने पुढील सहा महिन्यासाठी या बँकेतील सर्व व्यवहारावर बंदी घातली आहे. यामुळे या बँकेत ठेवी असलेल्या ग्राहकांचे लाखो रुपये आता बँकेत अडकले आहेत. परिणामी ग्राहकांमध्ये असंतोषाचे वातावरण असून या बँकेतील ग्राहकांना एकच गोंधळ हा उडालेला आहे. त्याच्यामुळे बँक पण ज्याही बँकेत ठेवी ठेवता ती राष्ट्रीयकृत बँक आहे किंवा नाही ते व्यवस्थित बघून बँकेत इन्व्हेस्टमेंट करत चला. चला, भेटूया नेक्स्ट माहिती घेऊन.